नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्राच्या नवीन व्हिडिओमध्ये होता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता पाच हजार तीनशेच्या भावावर सध्याच्या कंडिशनला हरभरा विकावा की मग थांबावं. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता पाच हजार तीनशेच्या भावावर सध्याच्या कंडिशनला हरभरा विकावा की मग थांबावं. हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला पाच हजार तीनशेच्या भावावर हरभरा विकावा की मग थांबव. कशात आहे सर्वात जास्त फायदा? याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर एकदा व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला पाच हजार तीनशेच्या भावावर मग हरभरा विकावा की थांबावं. कशात आहे सर्वात जास्त फायदा? याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जर जाणून घ्यायची असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजार पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती व सरकारकडे असणारा सध्याचा हरभऱ्याचा शिल्लक साठा याच्याबद्दल आपल्याला माहिती घ्यावी लागेल. सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, भविष्यात देशातील बाजारात हरभऱ्याचा बाजार हा कधी वाढणार, जर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्या सर्वांना मिळाली तर पाच हजार तीनशेच्या भावावर हरभरा विकायचा की मग थांबायचं, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता उत्तर आपणास मिळून जाईल.
आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न करणार की तुम्हाला या प्रश्नाचं शंभर टक्के उत्तर देऊन टाकेल. तर बघा कास्तकार बांधवांनो, आजच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री वाढली. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजार हो पाच हजार एकशे पासून ते पाच हजार पाचशेच्या दरम्यान दिसतोय. देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला बघितलं तर हरभऱ्याचा सरासरी बाजार भाव हा पाच हजार तीनशेच्या दरम्यान आहे. आणि आपण सर्वांनी प्रश्न सुद्धा विचारलाय की पाच हजार तीनशे या बाजार भावावरती सध्या हरभरा विकायला पाहिजे अथवा नाही. तर बघा कास्तकार बांधव, जर आपण या परिस्थितीमध्ये हरभरा विक्री केली तर आपलं नुकसान कसं होऊ शकते? कारण बघा, सरकारनं हमीभाव जो जाहीर केलाय तो पाच हजार सहाशे पन्नास आहे. सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा फार कमी आहे. याच्यामुळे येन केन प्रकारेन सरकारला खूप लवकर खूप मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी करावीच लागणार. आणि सरकारचा हमी भाव आहे मित्रांनो पाच हजार सहाशे पन्नास. म्हणजे मी तुम्हाला इथं शंभर टक्के सल्ला देऊ इच्छितो की आपण शंभर टक्के सध्याच्या कंडिशनला पाच हजार तीनशेच्या भावावरती हरभरा विक्री करूच नका. मग करायचं काय? तर मग लक्षात घ्या, आता लगेचच तुम्हाला सांगतो, पंधरा मार्च नंतर मोठ्या प्रमाणात हरभऱ्याच्या खरेदीसाठी सरकार आगेकूच करणार आहे आणि लवकरात लवकर नोंदणी सुद्धा सुरू होणार आहे. मग मोठ्या प्रमाणात सुरू होणाऱ्या नोंदणीचा लाभ घ्यायचा नाही, सरकारला हमीभावावरती हरभरा विक्री करायची, ज्याच्यामुळे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा भाव तुमच्या पदरात पडेल. आणि तुम्हाला खरं सांगतो, सध्या पाच हजार दोनशे पाच हजार तीनशे ला हरभरा विकण्यापेक्षा जून महिन्यापर्यंत कळ काढली, जून महिन्यापर्यंत आपण थांबलात तर याच्यानंतर बाजार भाव हा शंभर टक्के सहा हजार पार होणार. आणि बाजार भाव सहा हजार पार होणार म्हणजे मित्रांनो सातशे ते आठशे रुपये प्रति क्विंटलचा फायदा फक्त तीन महिने थांबून आपणास होऊ शकतो. म्हणून सरळ थेट स्पष्ट तुम्हाला सांगतोय की पाच हजार तीनशेच्या भावावर आता सध्याच्या कंडिशनला शंभर टक्के हरभरा विक्री करूच नका. माझं बोलणं तुम्हाला माहिती आहे, सरळ थेट स्पष्ट असते, काहीच या ठिकाणी मी राखून बोलत नाही. तर हा माझा सल्ला, विचार करा, आपल्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज घ्या, त्यानुसार निर्णय घ्या, ज्यामुळे होईल आपला फायदा. पण भविष्यात हरभऱ्याचा भाव हा देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार याबद्दल शंका नाही, दुमत नाही, हे लक्षात घेऊन विक्रीचा घ्या निर्णय. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब जरूर करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.